आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नाशिक जिल्हा हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे. इथे झालेले सर्व शेतकरी आंदोलने हे देशामध्ये पोहोचले आहेत. नाफेडमध्ये कांदा खरेदी प्रक्रियेत मोठा भ्रष्टाचार झालाय, याची सखोल चौकशी झाली पाहिजे, अशी आग्रही मागणी काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी कृषी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. कांद्याला कमीत कमी तीन हजार रुपये हमीभाव मिळाला पाहिजे, अशी मागणी त्यांनी सरकारकडे केली आहे. नाशिक इथे काँग्रेस कमिटीच्या वतीनं नाफेड भवनावरती भर पावसात भव्य धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, अर्थशास्त्र विभाग प्रमुख विश्वास उटगे, तसेच प्रदेश काँग्रेसचे राजाराम पानगव्हाणे, शरद आहेर, जिल्हा अध्यक्ष शिरीष कोतवाल, प्राध्यापक ज्ञानेश्वर गायकवाड, मोहन तिवारी, रमेश कहांडुळे, शहराध्यक्ष आकाश छाजेड, निर्मलाताई खर्डे, तसेच आदिवासी विभागाचे लकी जाधव, शहराध्यक्ष स्वाती जाधव, युवा काँग्रेसचे स्वप्नील पाटील, संतोष ठाकूर, किसान सेलचे संतू पाटील, जायभाय, अल्तमस शेख, गौरव पानगव्हाणे, गौरव सोनार, तन्वीर तांबोळी आदींसह विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. भर पावसामध्ये माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कार्यकर्त्यांनी धडक मोर्चा काढला. यावेळी केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली आहे. भर पावसात मोर्चामध्ये बोलताना माजी कृषी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणालेत की स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांना बिनविरोध निवडून देणारा हा नाशिक जिल्हा आहे. क्रांतिकारकांचा या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांचे आंदोलन राज्यात नव्हे तर देशामध्ये पोहोचलंय. नाफेडमध्ये मोठा भ्रष्टाचार सुरू आहे. कोणाच्या आशीर्वादानं हा भ्रष्टाचार चालतो याची चौकशी झाली पाहिजे. शेतकऱ्यांचा कांदा उत्पादन हे एन सी सी एफ मार्फत खरेदी झाली पाहिजे, मात्र तसं होत नाही. या संस्थेमध्ये भ्रष्टाचार झाला आहे. अवसानात गेलेल्या संस्थांना खरेदी करण्याची परवानगी मिळते कशी, हा मोठा प्रश्न असून नाफेड कांदा खरेदी प्रक्रियेमधील गैरव्यवहाराची चौकशी झाली पाहिजे. त्याचबरोबर कांद्याला कमीत कमी तीन हजार रुपये भाव मिळाला पाहिजे, अशी मागणी त्यांनी केली आहे. शावीश शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा. Doctor Amit Ramnath Dhole. Mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.